INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. समस्त हिंदू धर्मियांच्या अस्मितेचे प्रतीक असणाऱ्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा रामजन्मोत्सव सोहळा अर्थात श्री रामनवमी. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून समस्त कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ तथा प्रदीप नाना पाटील व मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून रामनवमी निमित्त रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत असून कोहोजगाव येथील प्राचीन अशा राम मंदिरात रामनवमी निमित्त हजारोंच्या संख्येने रामभक्त दर्शनासाठी येतात. तसेच सदर परिसराला मोठ्या जत्रेचे स्वरूप देखील प्राप्त झाल्याचे पाहावयास मिळते. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील रामनवमी निमित्त कोहोजगाव येथील प्राचीन राम मंदिरात अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारोंच्या संख्येने रामभक्तांनी प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. तसेच मंदिर प्रशासनातर्फे संपूर्ण मंदिर रंगीबेरंगी पुष्पसुमने तसेच रोषणाईने सजवण्यात आले होते. श्री रामनवमी निमित्त समस्त कोहोजगाव मित्रमंडळ प्रदीप नाना पाटील, मिलिंद रामदास पाटील तसेच पंकज पाटील यांच्या विशेष नियोजनाअंतर्गत भजन, कीर्तन, हरिपाठ, करुणाष्टके, सामुदायिक रामरक्षा पठण, रामजन्म सोहळा, महाप्रसाद, महाभंडारा तसेच रामनवमी निमित्त प्रभू श्री रामचंद्राची भव्य दिव्य अशी पालखी सोहळा तसेच शोभायात्रा अशा इतर अनेक धार्मिक तसेच आध्यात्मिक अनुष्ठानांचे देखील मंदिर प्रशासनातर्फे आयोजन करण्यात आले होते.
जग में साचो तेरो नाम. तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम.
हे राम हे राम हे राम हे राम.
ले बेटा आगे.
की तरफ से फ्रूटी का इंतजाम किया हुआ है, ठंडा फ्रूटी लेते हुए जाइए. हम आपका स्वागत करते हैं.
भाई, दादा, रामनवमी रामनवमीचा सण आहे, काय सांगाल?
आज सालाबादप्रमाणे श्रीराम मंदिर कोहोजगाव येथे दोन हजार चोवीस रामनवमी उत्सव साजरा होत आहे. आज रामाचा बारा वाजता जन्म झालेला आहे आणि त्यानिमित्त हजारोच्या संख्येने भाविक इथे आलेले आहेत आणि महाप्रसाद घेत आहेत. संध्याकाळी रामाच्या पादुकांची पालखी असेल आणि विविध कार्यक्रम असतील. सर्व परिसरातील सर्व जनतेला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.